नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavors मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हेल्दी पिझ्झा रेसिपी बनवणार आहोत, गव्हाच्या पिठापासून बनणारा पिझ्झा. तर साहित्य बघून घ्या. ह्या वाटीने मी दोन वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. Corn, chaat masala, chilli flakes, oregano, mayonnaise, pass pizza sauce, baking soda, baking powder, कांदा चौकोनी शेपमध्ये कट करून घेतला आहे, टोमॅटो बी तसाच कट करून घेतला आहे, शिमला मिरची चौकोनी शेपमध्ये कट करून घेतली आहे, तेल आणि मीठ. एवढ्या साहित्यात आपण हेल्दी पिझ्झा बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला पीठ भिजवून घेऊया. तर मी इथं दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालूया, एक चमचा बेकिंग पावडर घालायची आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट गोळा तयार करून घेऊया. आहे आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला थोडं ऑइल लावून मळून घेऊया. छान गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला दहा मिनिटं रेस्टसाठी बाजूला ठेवूया. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण पिझ्झा बेस तयार करून घेऊया. तर हे बघा, पीठ पण छान भिजलेलं आहे. याचे आपण चार पिझ्झा बनतील एवढ्या ह्याच्यात असे गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा, गॅसवर पॅन ठेवून घ्यायचा. आपल्याला हे बेस शेकून घ्यायचा आहे. तर एकीकडे पॅन गरम होतोय. आपण आता हा बेस बघा अशा प्रकारे जास्त पातळ नाही असा लाटून घ्यायचा, एवढा जाड मीडियम बेस आपण असा बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा सर्व बाजूनी आणि अशा थोड्या कडा वळवून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे थोड्या थोड्याच वळवून घ्यायच्या. ह्या काटा चमच्याने आपण याला होल पाडून घेऊया अशा प्रकारे.
आहे पॅन आपला गरम झालेला आहे. तर आपण आता हा बेस दोन्ही साईडने दोन दोन मिनिटे शेक शेकून घेणार आहोत. तर हे बघा, सुरुवातीला हा होलच्या साईडने टाकायचा शेकायला, हे अशा प्रकारे बघा दोन मिनिटे शेकून घ्यायचं झालेली आहे. आपण आता याला पलटी करून शेकून घेऊया. हे बघा, जास्त शेकायचं नाही, वीस टक्के शेकून घ्यायचा, जास्त नाही. आता आपण गॅस बंद करूया. हे दोन्ही बाजूने वीस टक्के शेकून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून द्यायचा. बेस होलची साईड वरती ठेवायची आहे, अशा प्रकारे ठेवून घ्यायचा. सॉस आहे हा मी दोन चमचे सुरुवातीला लावून घेणार आहे. दोन चमचे सॉस लावून घ्यायचा, टेस्ट छान येते पिझ्झाला आपल्या. सर्व बाजूने छानपैकी लावून घ्यायचा. एक चमचा मेयोनीज लावून घ्यायचं. मेयोनीज सर्व बेसला लावून घ्यायचं. शिमला मिरची लावून आता टोमॅटो आपले ठेवून झाले. हे बघा, आता सर्व बाजू कॉर्न पण टाकून घेत घेतलेला आहे. आता थोडंसं मीठ घालायचं, चव छान येते पिझ्झाला. तर चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा चीज घालून घ्यायचं. चीज पण घालून घेतलेला आहे. थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे, चव छान येते. ऑर्गॅनो थोडंसं टाकून घ्यायचं, थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा. पॅन तापून घ्यायचा आणि तूप लावायचं खाली. पिझ्झा बेस एकदम सुंदर डेकोरेट केलेला आहे, हा याच्यात ठेवायचा आणि दहा मिनिटे बेक करून घ्यायचा स्लो गॅसवर. दहा मिनिटांनी बघूया. बारीक गॅसवर, स्लो गॅसवर बेक केलेला आहे पॅनमध्ये. आता आपण हा काढून घेऊया अशा प्रकारे. तर आपला हेल्दी पिझ्झा रेडी झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये मला कळवा कसा वाटला तुम्हाला. खूप हेल्दी आहे, मुलांना पण फार आवडतो पिझ्झा. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हेल्दी खा, स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you.